आजचं कलम नंबर तीन आहे की नाही? आजच्या या कलम नंबर तीन प्रमाणे आपल्याला काय करायचे हे माहिती राहावं. कलम नंबर तीन बघा आता ह्याच्यात दिलं आहे कलम नंबर तीन, नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यात फेरफार करता येतो, बदल करता येतो. आता हे नाव ओरिसा नाव होतं, ओडिसा केलं बरं का? समजलं का तुम्हाला? ओरिसा नाव होतं, काय केले? ओडिसा केले. आणखीन एका राज्याचं नाव बदललंय, कोण सांगतंय का? इथे लिहिले बघा फळ्यावर, नाव बदललं बघा एकाचं. जरा ध्यान करा नीट, का आहे बघा. हां, इथं काय म्हणलं माहिती आहे का मुलांनो? या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. संसदेला बरं का, संसदेला तीन प्रकारे संसदेला अधिकार आहेत. संसदेला आपण निवडून दिलेत की नाही माणसं, खासदार दिलेत की नाही? काल मतदान झालं की नाही इथलं? एकोणीस तारखेला मतदान झालं की नाही? त्या एकोणीस तारखेच्या मतदानासारखं सगळ्या देशामध्ये मतदान झालं. त्या मतदानातून दहा ते अकरा लाख लोकांनी एक माणूस निवडून द्यायचा. एक अकरा लाख लोकांसाठी एक प्रतिनिधी. कळालं का तुम्हाला? अगोदर कसं होतं, संख्या कमी होती, संख्या वाढली त्यांची. बघा, कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येईल. जर वाटलं कर्नाटकमध्ये बेळगाव आहे आपलं, त्याला मराठीमध्ये यायचे आहे, तर आपण घेऊ शकतो, ते घेतलं काय ठिकाणी. त्याच्यानंतर कोणत्याही राज्याचे क्षेत्र घटवता येईल. तिथली जर भाषावार संख्या, भाषा बोलणारी संख्या कमी असेल, काय असेल, कमी असेल आणि जास्त असेल इकडं, तर मिसळता येते. आपण म्हणतो का नाही, इकडल्या इकडे घे म्हणतो का नाही, तसं कोणत्याही राज्याच्या सीमामध्ये फेरफार करता येईल. एखाद्या राज्यामध्ये सीमेचा बदल करता येतो आपल्याला. आता आपण म्हणतो का नाही, इथं कर्नाटक बॉर्डर लागल्या म्हणून म्हणतो का नाही, तर कर्नाटक बॉर्डरच्या पलीकडे गेल्या जर मराठी माणसं असतील तिथं, तर त्यांना आपण महाराष्ट्रामध्ये घेऊन आपली सीमा जर त्या उमरग्याच्या पलीकडे असेल तर त्याच्या पलीकडे नेता येते, त्यांची कमी करता येत जागा, पण ती संसदेमध्ये सगळ्यांनी मान्य केली पाहिजे. त्यानंतर कोणत्याही राज्याच्या नावामध्ये फेरफार करता येतो. एखाद्या नावामध्ये त्यांनी म्हणले आमच्या राज्यामध्ये ही देवता आमचा, ही दैवत आहे आमचा, हे आमचं जुनं नाव आहे, नाव बदलायचे आम्हाला, असं जर असलं तर नाव बदलता येतं. आता कोणत्या राज्याचं नाव बदलता येतंय आणि कोणतं नाव बदललंय यासाठी आपल्याला काय करायला लागतं माहिती आहे का? राष्ट्रपती समोर विधेयक मांडायला लागते. काय मांडायला लागते? म्हणजे कागद घेऊन जावं लागतंय की असं असं या या गावाचं, या या देशाचं, या या राज्याचं हे हे गाव आहे, हे राज्य आहे आणि या राज्याचं नाव हे होतं आणि आम्हाला हे बदलायचे म्हणून राष्ट्रपती सही झाली की मग नाव बदलतं ते. कळालं तुम्हाला? मला एकच सांगता येते, ओरिसाचं ओडिसा आहे आणि आता जे बदलले नाव ते तुम्हाला उद्या आता असं सांगतो मी. हां.